हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ आहे अकरा तारखेचा. तुम्ही म्हणाल की आज आहे सतरा, मला वाटते सोळा, साडे पंधरा का सोळा तारीख आहे आज, आणि एवढ्या उशिरा तुमचा व्हिडिओ येतो आहे. तर मला एडिटिंग करायला टाईमच भेटला नाही त्यामुळे, कारण आता सध्या शिवानीनं चिंचा फोडायला घेतले. तुम्ही तर पाहे म्हणजे पुढे पाहतालच, चिंचाचं सीझन चालू आहे. त्यामुळे ना दिवसभर ती पण कामात असते, मी पण कामात असते. मी माझ्या कामात, ती ती तिच्या कामात. त्यामुळे मला ना व्हिडिओ टाकायला टाईमच असा भेटत नाही आणि एडिट करायला पण टाईम भेटत नाही. त्यामुळे कारण दिवसभर ना ठाकठोक ठाकठोक चालूच राहतं तिचं, म्हणजे ठोके घातलेले. मग मला आवाज येतो व्हिडिओमध्ये, त्यामुळे मला टाईम भेटत नाही. तर असो आता जाऊ द्या. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात तर झालेलीच आहे. तर इथं सकाळी सकाळी ना स्वयंपाक बनवायला चालू आहे. रोज उठल्या भाजीचं कोडं पडतं की नेमकं करावं तर काय करावं भाजी. तर जास्त पण वांग्याची भाजी पण कोणाला आवडत नाही घरामध्ये. पण वांगं आणि बटाटा दोन्ही मिक्स भाजी करू म्हणलं, कारण प्रत्येक वेळेस तेच भाजी खाऊन कंटाळा येतो. मग थोडासा काहीतरी बदल केला ना तर भाज्या खायला पण आपल्याला चांगल्या वाटतात. त्यामुळे तर मी अगोदर ना इथे बटाटं आणि वांगं होतं ते तेलात थोडंसं परतून घेतलं मी. आणि नंतर आता इथे फोडणी दिली आहे. तर फोडणीला मी काही साधं सिंपलच आहे, फक्त जिरे, मोहरी, खोबरं आणि लसूण. कोथिंबीर पण नव्हती त्या दिवशी, भाजीला संपली होती त्यामुळे तर तेवढंच टाकून घेतलं. आपला म्हणजे गरम मसाला आणि लाल चटणी, हळद, मीठ एवढंसंच टाकलं आणि त्यात बटाटा टाकून घेतलं. आणि आपलं वांगं जे आहे ना ते एकदम उशिरा टाकायचं आहे, कारण वांगं लवकर शिजतं आणि बटाट्याला उशीर लागतो शिजायला. त्यामुळे तर आता इथं ना पाणी गरमच वापरले मी भाजीला, कारण थंड जर पाणी वापरलं ना तर लवकर तेल येत नाही. कारण बरेच जण म्हणतात की आम्ही थंडच पाणी वापरतो आहे भाजीला, थंडच पाणी वापरतो आहे भाजीला. पण काय माहिती आता करण्याची पद्धत प्रत्येकाची, टॅक्टर हे ते वेगळं वेगळं असतं प्रत्येकाचे. आणि अजून एक, कारण आता बऱ्याच व्हिडिओमध्ये ना म्हणजे काय म मा माझे बघून व्हिडिओ बनवले, माझे बघून भाजी केली, माझं बघून हे केलं ते केलं. पण तसं काही नसतं. बघतं माणूस, बघत नाही असं नाही, पण ना त्यांच्यासारखीच भाजी माझी पण होईल असं नसतं. कारण प्रत्येकाची बनवण्याची टॅक्टर थोडी का होईना बदल असते आणि थोडा का होईना फरक होतो, म्हणजे होतोच भाजीमध्ये शंभर टक्के. तर असो जाऊ द्या. आता इथं माझी फायनली भाजी तयार झाली आहे. तर आता इथं माझी देवपूजा वगैरे करून घेतली, कारण आज मला चाफ्याची फुलं भेटली होती, त्यामुळे मी माझी देवपूजा दाखवते. थोडीशीच दाखवली होती. तर चाफ्याची फुलं बघा स्वामींच्या फोटोवर ठेवलेत मी, किती छान दिसायलेत. आणि इथं पण स्वामींच्या मूर्तीपाशी चाफ्याची फुलं ठेवलेत, कारण महादेवाच्या मंदिरात गेलं ना तर तिथे चाफ्याचं झाड मोठलं आहे. तुम्ही मागटल्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहि बघितलंच असेल. तर हॅलो, तर आता बघा संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि आज पाणीपुरी पार्टी आमची. आजची पाणीपुरी ना चांगली लागलीच नाही. आज सगळी चपटीच पाणीपुरी आली आणि कलर लाल झालाय. आजची पाणीपुरीच नाही चांगली, एखादी एखादी छान आली. हे बघा, त्या दिवशी समोर केलेली ना पूर्ण पाणीपुरी चांगली झाली, पण आज ना जरा चुराच आलाय सगळं. हे दाखवते चुरा इथं.
अर्धे अर्धे तुकडे आले आज, कसं काय झाले काय माहिती.
आई कायम म्हणते, माणसाने सतत कामात राहावं, रिकामं बसून राहू नये.
पाणीपुरीसाठी रगडा रगडा तयार केला, हा रगडा केलाय.
पण या घरात माझ्यासाठी काहीच काम नाहीये.
आणि इथं
एकतर मी घराबाहेरही नाही पडू शकत, तर त्याला त्रासच होणार आहे.
शेव, गोड पाणी. तर बघू कसे होते. तर शिवानीची मैत्रीण आले, कसे झाले बघा.
काहीच काहीच नाहीये घरात करण्यासारखं.
अगं बघा इकडे बसले चिंचा फोडत. चिंचाचं सीझन चालू आहे आता सध्या, चिंचा फोडायला चालू आहेत त्यांच्या. आणि माझी इथं पाणीपुरी आता मला इथे बघा संध्याकाळचा टाईम झाला होता आणि आता इथं पाणीपुरीची पार्टी होती आज.
पहिला कप का?
कारण शिवानीचं म्हणणं होतं की समूह असले ना तर तू किती पण काही पण करतेस नवं जुनं, आणि मी आले तर काहीच करत नाही, कारण लक्षात येत नाही असं काही नवं जुनं करायचं, कशाला पण नादच लागतो. तर असो. आणि शिवानीला इतकी पाणीपुरी आवडते ना, तर खूप म्हणजे खूप पाणीपुरी आवडते तिला. किती जरी दहा प्लेट जरी दिले ना तर ते खाल्ल्या म्हणजे खाते, एवढी तिला पाणीपुरी आवडते. तर असो, चला जास्तीची आवड असते. तर बघा आत्ताच पाणीपुरी खाऊन झाली आत्ताच. आता काकूपरती एक भाकर करायची मला. आणि ना आज आहे अकरा तारीख. आता आजपासून मला स्वामी सेवा चालू करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे गेल्या वर्षी ना एकवीस दिवसाचं पारायण केलं होतं स्वामी सारामृतचं. मी पहाटे तीन वाजता उठून वाचन करत होते गेल्या वर्षी, पण ह्या वर्षी पारायण वगैरे काही करणार नाही आहे मी, कारण गुरुवार चालू, गुरुवारी माझं असं बी पारायण होतं आहे, तसं बी पारायण होतं आहे. त्यामुळे ना ह्या वर्षी मी आज अकरा तारीख आहे, आजपासून एकतीस तारखेपर्यंत, एकतीस तारखेला स्वामी प्रकट दिन आहे, तर तोपर्यंत मी आता आज पूजा वगैरे काही मांडणार नाही आहे, फक्त स्वामींना संकल्प करणार आहे, म्हणजे देव्हाऱ्यावरच स्वामींना ठेवून. आणि आजपासून मी सेवेला चालू करणार आहे. अकरा वेळेस तारक मंत्राचा मला स्वामी सेवा चालू करायची आहे. तर म्हणलं तेच तुमच्यासोबत शेअर करू, तारक मंत्राची सेवा कशी करायची, काय करायची. तर आपल्याला सेपरेट पूजा मांडायची असली तरी चालतं एकवीस दिवसाची, नाही मांडलं तरी चालतं. मी पूजा वगैरे काही मांडणार नाही आहे, कारण गुरुवारी मला स्वामींची मूर्ती वगैरे लागते पूजा मांडायला, त्यामुळे तर मी अशीच साधी सिंपल देवघराच्या समोरच बसून फक्त अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे. आणि अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्ये कुणाचं दुखत असेल, कुणाचं काय होत असेल तर त्यांना प्यायला दिलं तरी चालतं. तर मी तशी आज एकवीस दिवस स्वामी सेवा चालू करणार आहे. तर मी कशी करणार आहे, काय करणार आहे तर तुम्हाला दाखवणारच आहे. पण आज अकरा तारीख आहे, म्हणलं चला आजपासून स्वामी सेवेला चालू करू. तर आता मी एक भाकर करून घेते अगोदर आणि नंतर मग सेवेला चालू करते मी. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ना तुम्हाला जी बी काही सेवा करणं होत असेल तर ती तुम्ही सेवा करा. साधी सिंपल तुटके फुटके जशी तुम्हाला जमेल ना तशी सेवा चालू करा. मी तर तारक मंत्राची सेवा चालू करणार आहे, तर आता तुम्ही कोणती सेवा चालू करणार आहेत तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग मी आता माझं काम करून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते, म्हणजेच सेवा करतानाच मग डायरेक्ट. तर चला.
बघा आमच्या मनूचं जेवण चालू आहे. जेवायला का आहे मनूला? आत्ता एक ताजी चपाती केली आहे, कारण आज चपाती शिल्लक नव्हती. चपाती आणि तिला ना पेढा किंवा कलाकंद कशावर तरी खायला लागतं. तर दोन पेढे आणले होते त्या दिवशी दुकानातून, तर तेच पेढे जे आहेत ना तर निम्मे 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 करून आतापर्यंत चारले. आज आणि शेवटचा अर्धा राहिला होता, तर तोच चारायला चालू आहे आता. तर बघा शहाण्या माणसासारखं मोठं ताट घेतलं, एक चपाती घेतली आहे आणि प प्लेटामध्ये थोडंसं दूध आणि ते पेढा कालवला आहे आणि त्याला खाऊ घालायला चालू आहे. आता मी जर खाऊ घातलं ना तर मग रात्री रातभर झोपू देत नाही आम्हाला. सारखं कोई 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 करणार असते, मग आमच्या पण झोपमोड होती आमची पण. त्यामुळे बघा म्हणायला जेव घालायला चालू आहे आता. तुमच्या पण घरी असंच खाऊ घालताय काय तुम्ही? आमच्या घरी तर बघा किती आयुष्य आहे त्या म्हणायची. नशीब ते नशीब असतं एक एक प्राण्यांचं पण. एकेकाला लवकर कोणी कुठं बसूसुद्धा देत नाही, पण एकाच नशीब असतं आपल्या माणसासारखंच असतं प्राण्यांचं बी. आपल्या माणसात जसं आपण एखादं गरिबाच्या घरी जन्म घेतो, एखाद्या मोठ्याच्या घरी जन्म घेतो, त्यांना वाटतं की मी काय पाप केलं की मी असल्या गरिबाच्या घरात जन्माला आलो म्हणून. तर तसंच प्राण्यांचं पण असतं. प्राण्यांचं पण एखाद्याचं नशीब किती छान असतं. बघा हा आमचा म्हण्या जन्मल्यापासून आमच्या घरी आला आहे, तर सगळे म्हणतात की त्याचं नशीब लय चांगलं होतं म्हणून तो आमच्या घरी आला आहे असं म्हणतात सगळेजण. तर असं चला, ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला भेटतं. तर चला आमच्या मनाचं जेवण चालू आहे, माझी सेवा राहिली करायची. तर चला मी सेवेला बसते आता. खाऊ घालावं लागतं शहाण्या माणसासारखं त्याला, तर खातोय, नाहीतर मग काय नाही. तसं तर खातच नव्हतं, आता तरी जरा सवय लागायला लागली त्याला आता. चला मला सेवा करायला उशीर व्हायला लागले. तर चला बघा आता मी उदबत्ती वगैरे लावून घेतले, गिलासात पाणी घेतले, उदबत्ती लावून घेतले आणि चला आता मी सेवेला चालू करते. माझ्या पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणायचे, एक स्वामीची माळ करायची, म्हणजे स्वामी जप करायचा एक माळ, आणि नंतर मग आपल्या सेवेला चालू करायचे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं, नंतर आपली सेवा. आणि माझी आता गणपतीची सेवा आहे ती आता फक्त चार दिवस राहिली. चाळीस दिवसाची सेवा चालू चालू होती माझी, तर आता फक्त चार दिवस राहिले, तर त्यांची पण सेवा चाल घ्यायची आता मला करून लगेचच. आणि त्यासाठी मी एका हराळी अशी आणून ठेवते पाण्यामध्ये, तर राहते तो दोन चार दिवस पाच सहा दिवस चांगली राहते. मी आता निवडून घेतली एकवीस, जशी भेटेल तशी. कधी जर नाही भेटली तर मी पाच पण घेते, पाच दुर्वा घेते, कधी अकरा घेते, कधी एकवीस घे भेट घेते, जसं मिळेल तशी. नाही की एवढीच पाहिजे तेवढीच पाहिजे तसं काही नाही. तर आता फक्त चार दिवस राहिली माझी गणपती बाप्पाची. आता आजपासून स्वामी सेवा चालू आहे. तर चला मग आपल्या सेवेला चालू करू आता.
तर इथे बघा प्रकट दिनानिमित्त माझी एकवीस दिवसाची सेवा चालू आहे तारक मंत्राची. तर चला मी माझी सेवा करते, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.